आपण पाहत आहात national circle news.
Orange Line English School Chandur Bazar येथे भव्य मोफत उन्हाळी शिबिरचे आयोजन करण्यात आले. यामध्ये भरपूर प्रमाणात तालुक्यातील चिमुकल्या मुलांचा प्रतिसाद पाहायला मिळाला. बलून्स व फुलांच्या वर्षावात भव्य दिव्य स्वरूपात मुलांचे स्वागत शाळेच्या वतीने करण्यात आले. हे आयोजन 2 एप्रिल ते 15 एप्रिल दरम्यान करण्यात आले असून यामध्ये विविध खेळ, नृत्य, हस्तकला, चित्रकला, श्लोक पठण, स्टेज डेअरिंग, क्रीडा, विविध मनोरंजक गोष्टी असे विविध प्रकारचे आयोजन या मोफत उन्हाळी कॅम्पमध्ये अध्यक्ष अशोक कुमार हरकुट, अधीक्षक प्रभाकरराव भट यांच्या संकल्पनामधून आयोजित करण्यात आले आहे. सर्व चिमुकल्या मुलांकरता दरवर्षी आयोजित करण्यात येत असलेल्या या समर कॅम्पची सुरुवात सरस्वती मातेच्या फोटोची पूजन व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करून करण्यात आले. कॅम्पला सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित प्रभाकरराव भट, मुख्याध्यापक शीतल रघुवंशी, देशमुख madam, Tayde madam, Wakode madam, Ashwini Bhaise madam, Ujjwala Tayde, Monika Patil, Shweta Wakode, Ashwini Konde, Harshal Wasankar आदी विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. National circle news प्रतिनिधी इम्रान पठाण.